निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुणे शहरात नाही तर देशातील अनेक शहरामध्ये काही वाहनधारक सातत्यानं वाहतूक नियमांचं उल्लंघन करत असतात. त्या वाहनधारकांकडून नेहमी वाहतूक नियमांची पायमल्ली होत असते. मग कधी ओळख दाखवून, कधी चिरीमिरी, तर कधी दंड भरून ही लोक सुटत असतात. परंतु त्यानंतर पुन्हा वाहतूक नियमांचं पालन करत नाही. त्यामुळे पुणे पोलिसांनी आता कठोर भूमिका घेतली आहे. त्यासाठी एक नवीनच फंडा राबवण्यास सुरुवात केली आहे. सातत्यानं वाहतूक नियम मोडणाऱ्यांची यादी पुणे पोलीस तयार करतायत. त्यामुळे आता सतत वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी याबाबत माहिती दिली आहे. पुणे शहरात 100 आणि 50 वेळा वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनांची यादी तयार केली जाते. त्यात 100हून अधिक वेळा नियमभंग करणाऱ्या 21 वाहनधारक सापडले. तसेच 50हून अधिक वेळा नियमभंग करणाऱ्या 988 वाहनांची यादी मिळाली. आता अशा वाहन चालकांचा परवाना रद्द केला जाणार आहे. पुणे पोलिसांच्या या कडक कारवाईमुळे वाहनधारकांना रस्त्यावर वाहन चालवणंच अवघड होणार आहे. जर एखाद्या व्यावसायिक वाहनधारकाकडून नियम मोडला जात असेल तर त्याचा व्यावसायिक परवाना रद्द केला जाणार आहे. सातत्याने नियम मांडणाऱ्यांना आता कारवाईपासून सुटका होणार नाही. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी याबाबत माहिती दिली आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.